देवा मला माफ कर, पण खरंतर हे तुझंच काम होतं. ते करते मात्र मी. आज कदाचित सगळ्यांच्या नजरेतून उतरेन मी. पण मी माझ्या आईची इच्छा आज मी पूर्ण करणार आहे. यासाठी मला पापाचा धनी व्हावे लागले तरी चालेल, पण आईचे हाल खरंच बघवत नाहीत आता माझ्याच्याने. आई, खरंच मी हे करते फक्त तुझ्यासाठी, तुझ्या आनंदासाठी. तुला दिलेले वचन मी पूर्ण करते आहे. माझ्या पोटी तू पुन्हा जन्म घेशील याची मला खात्री आहे. असे म्हणून नेहाने आईचा हात हातात घेतला. तिला मिठी मारली. आई क्षीण हसली. तिच्या चेहऱ्यावर समाधान होते. नेहाने अश्रुनयनांनी डॉक्टराला खूण केली आणि डॉक्टरांनी व्हेंटिलेटर बंद केला. सुमित्राबाई वारल्या. सगळीकडे बातमी गेली. सुटल्या एकदाच्या असे म्हणत सगळे हळहळले. काही लोकांनी समाधानाचे सुस्कारे सोडले. मुलीच्या मांडीवर प्राण सोडला आणि तेही आजच्या एकादशीच्या दिवशी. इतका त्रास भोगला पण मरण मात्र खूप छान आलं. आजच्या दिवशी मृत्यू म्हणजे स्वर्गात स्थान मिळणार नक्की, सगळे लोक बोलत होते. नेहाच्या डोळ्यातले पाणी अखंड वाहत होते. तिला नुकताच पाचवा महिना लागला होता. खूप त्रास होत होता तिला. आणि त्यात आईचे होणारे हाल तिच्याच्याने बघवत नव्हते. गेले कित्येक महिने आई सोसत असलेल्या मरणयातना तिला सहन होणाऱ्या नव्हत्या. देवा अरे किती परीक्षा बघतोस, उचल रे आता. माझ्यामुळे किती त्रास होतोय सगळ्यांना. किती रे छळशील? सुमित्राबाई काकुळतीला येऊन देवाला विनवत होत्या. गेले कित्येक महिने हे असंच चालत होतं. पण देवाला मात्र त्यांची दया येत नव्हती. सुमित्राबाईचे अगदी हाल हाल होत होते. सगळ्यांचे प्रयत्न थकले होते. आता फक्त परमेश्वरच वाली होता. सुमित्राबाईची मुलगी नेहा, मुलगा नितीन आणि सून मयुरा सगळेच त्यांची प्रेमाने शुश्रूषा करत होते. पण शेवटी त्रास हा त्यांना स्वतःलाच भोगावा लागत होता. पैशापायी पैसा खर्च होत होता. सुमित्राबाईंना मुलांचा त्रास बघवत नव्हता. सुमित्राबाई आणि शिवराय एक सुखी दाम्पत्य होते. नितीन आणि नेहा अशी दोन गोड मुलं त्यांच्या जीवनात आनंद निर्माण करत होते. शिवराय साधीशी नोकरी करायचे आणि सुमित्राबाई एक आदर्श गृहिणी होत्या. त्यांनी आपल्या सालस, कामसू आणि प्रेमळ वृत्तीने सगळ्यांना आपलंसं केलं होतं. नेहा नावाप्रमाणेच गोड होती. नितीन खूप हुशार होता. दोन्ही मुलांनी आईवडिलांचे चांगले गुण अगदी छान तऱ्हेने आत्मसात केले होते. अचानक कोणाचीतरी दृष्ट लागावी तसा सुमित्राबाईंचा सुंदर संसार मोडला. एका अपघातात शिवराय देवाघरी गेले.
आणि ते हसते खेळते कुटुंब दुःखाच्या छायेत होरपळून गेले. सुमित्राबाई पूर्ण कोलमडून गेल्या. आपलं घर, संसार, मुलं ह्यालाच सर्वस्व मानणाऱ्या सुमित्राबाई आता पूर्णपणे हतबल होऊन गेल्या होत्या. प्रत्येक गोष्टीसाठी त्या नेहमी शिवरावांवर निर्भर होत्या. शिक्षण कमी आणि बाहेरचं कोणतंही काम त्यांनी एकटीने कधीच केले नव्हते. मुलं लहान होती, आधाराला कोणीच नव्हतं. समोर फक्त अंधार दिसत होता. काय काहीच कळत नव्हते. काहीतरी दिवस मायलेकरं धक्क्यात होते. पण हळूहळू मुलं सावरली आणि त्यांनी आईलाही सावरलं. मुलांकडे बघून सुमित्राबाईंनी आपले दुःख मनात बंद करून टाकले आणि त्या सावरल्या. शिवराव साधीशी नोकरी करायचे. नेटाने संसार करून स्वतःचे हक्काचे छोटेसे घर इतकीच त्यांची संपत्ती होती. आता सुमित्राबाईंपुढे मोठा प्रश्न होता. घर कसे चालवायचे? मुलांचे शिक्षण कसे करायचे? स्वतःच्या पायावर कसे उभे राहायचे? मुले खूप समजूतदार होती. आईचे दुःख त्यांच्याच्याने बघवत नव्हते. आपली आई अन्नपूर्णा आहे. तिच्या हाताला खूप छान चव आहे हे ओळखून नितीनने त्याच्या शाळेतल्या कार्यक्रमासाठी काही पदार्थ बनवून देण्याची ऑर्डर आईला मिळावी यासाठी मुख्याध्यापकांना विचारले. त्यांनीही आनंदाने परवानगी दिली. हे ऐकून सुमित्राबाई काळजीत पडल्या. इतकी मोठी ऑर्डर तर मिळाली. पण खरंच जमेल का आपल्याला? पदार्थ बिघडले तर? आपण आतापर्यंत फक्त आपल्या घरच्यांसाठी जेवण बनवले आहे. पण आता मात्र सगळं नीट झालं पाहिजे यासाठी त्यांनी देवाचा धावा केला. सामानाची यादी केली. शेजारच्या मैत्रिणींना मदतीसाठी यायची गळ घातली. सुमित्राच्या गोड स्वभावामुळे आणि तिच्यावर ओढवलेल्या परिस्थितीमुळे त्या लगेच तयार झाल्या. मुलंही मदतीला होतीच. खूप मेहनत घेऊन, डोळ्यात तेल घालून सुमित्राबाईंनी बनवलेले पदार्थ सगळ्यांनाच खूप आवडले. त्या कामाचे चांगले पैसेही मिळाले आणि यापुढे होणाऱ्या प्रत्येक कार्यक्रमाच्या ऑर्डर्स तुम्हालाच मिळतील अशी ग्वाहीसुद्धा मुख्याध्यापकांनी दिली. सुमित्राबाई आनंदल्या. सुमित्राबाई आजूबाजूच्या सोसायटीत स्वयंपाक करायला जाऊ लागल्या. बाळांनो, आईची लाज वाटत असेल ना रे तुम्हाला? पण काय करू मी तरी? ना शिक्षण, ना कुठला अनुभव. तुम्ही दोघांनी खूप शिकावं, मोठं व्हावं अशी तुमच्या बाबांची इच्छा तुम्ही पूर्ण करावी यासाठी हे करते मी. आणि कष्टाचं खातो आपण, त्यामुळे लाज बाळगू नका पोरांनो. सुमित्राबाई मुलांना म्हणाल्या. मुलं आईला बिलगली.
दोघंही खूप गुणी आणि समजूतदार होती. नितीन आणि नेहा त्यांना होईल तितकी मदत करत असत. आपल्या मित्रमैत्रिणींच्या घरी असणाऱ्या पार्ट्यांच्या ऑर्डर्स मिळवताना त्यांच्या डोळ्यात कुठेच लाचारी नसायची. मुलं मोठी होत होती. सुमित्राबाईसुद्धा आता चांगल्या कमावू लागल्या होत्या. नितीन चांगल्या मार्कांनी बारावी झाला आणि कॉलेज करून संध्याकाळी ट्युशन घेऊ लागला. नेहाने आणि नितीनने मिळून आईला एक छोटंसं स्वयंपाकघर उघडून दिलं. नेहा आईला सगळी मदत करायची. सुमित्राबाईंच्या हाताची चव प्रसिद्ध होतीच. त्यामुळे स्वयंपाकघर उत्तम चालू लागलं. आईला मुलांचा खूप अभिमान होता. मुलांनाही आईच्या कष्टाची जाणीव होती. दोघेही मन लावून अभ्यास करायचे. सुमित्राला समाधानी होती. आता सुखाचे दिवस येऊ लागले होते. नितीनला नोकरी लागली आणि सुमित्राला खूप आनंद झाला. आता दोघांनी नेहाच्या लग्नाचा ध्यास घेतला होता. नेहाचं शिक्षण पूर्ण होऊन तिलाही छानशी नोकरी लागली होती. अतुल नावाच्या गुणी सालस मुलाशी तिचं लग्न जमलं. नितीन आणि मयुरासुद्धा एकमेकांना अगदी अनुरूप होते. एकाच मांडवात दोघांचं लग्न लागलं आणि सुमित्राबाई अगदी निर्धास्त झाल्या. मयुरासारखी सुंदर, लाघवी सून घरात आली आणि नेहाची जागा तिने भरून काढली. मयुरा सुमित्राबाईंना अगदी छान प्रेमाने वागवत होती. तिने आता आईंना सगळ्या कामातून मुक्ती दिली होती. आपल्या आईने आता फक्त आरामात जगायचे अशी नितीन आणि नेहाची सुद्धा इच्छा होती. हातपाय चालतात तोपर्यंत काम करावे असं त्यांना वाटे. पण मुलं ऐकत नव्हती. आणि त्यातच मयुराने गोड बातमी दिली. त्यामुळे सुमित्राबाईंचा नाईलाज झाला. सगळं सोडून त्या नातवाच्या कौतुकात मग्न झाल्या. सुमित्राबाई अगदी सुखाच्या हिंदोळ्यावर झुलत होत्या. इतक्या वर्षांचा त्रास नातवाचे तोंड बघितल्यावर कुठल्या कुठे पळून गेला होता. अधूनमधून दुखणारे पोट इतकंच काय तो त्रास बाकी या वयातही त्यांची तब्येत अगदी ठणठणीत होती. आपण इतकी वर्षं शिळे अन्न खाल्ले, कधी कधी तर अर्धपोटी राहिलो म्हणून हा त्रास होत असावा असंच त्यांना वाटायचं. मुलांसमोर त्यांनी कधीच हे दाखवले नाही. नेहमी त्या आनंदी असल्याचं नाटक करायच्या. फक्त नेहाला अजून मूल झालेलं नव्हतं म्हणून त्यांना काळजी वाटायची. एक दिवस अचानक सुमित्राबाईंचं पोट खूपच दुखायला लागलं. त्या गडगडा लोळू लागल्या. नितीन आणि मयुरा खूप घाबरले. त्यांनी ताबडतोब आईला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं. डॉक्टरांनी सगळ्या टेस्ट करून घ्यायला सांगितल्या. आपली आई इतकी धडधाकट असताना अचानक काय झालं हे कोणालाच कळेना. रिपोर्ट आले.
डॉक्टरांनी नितीन आणि मयुराला बोलावले. नितीन, मयुरा, हे बघा, मी आता तुम्हाला जे सांगणार आहे ते खूप भयंकर आहे. अगदी तुमच्या कल्पनेपलीकडचं. पण हेच सत्य आहे. मी दुसऱ्या दोन डॉक्टरांकडून खात्री करून घेतली आहे. आता मन घट्ट करा. सुमित्राबाईंना कॅन्सर आहे. लास्ट स्टेजवर. डॉक्टर म्हणाले आणि नितीन मयुराच्या पायाखालची जमीनच सरकली. दोघेही धाय मोकलून रडू लागले. थोडं सावरल्यावर नितीनने नेहाला बोलावून घेतले. तिला सगळं कळाल्यावर तिचीही अवस्था नितीन मयुरासारखीच झाली. तिघेही अगदी कोसळले. कोण कुणाला सावरणार अशात? आता पुढे काय करायचं हा मोठा प्रश्न होता. तिघेही माघार घेणार नव्हते. आईसाठी काहीही करण्याची त्यांची पूर्ण तयारी होती. सुमित्राबाई वाचण्याची शक्यता अगदी नगण्य होती. सुमित्राबाईंना अतोनात वेदना होत होत्या. त्या बऱ्या होण्याची शक्यता नव्हतीच. पण तरीही मुलं आणि डॉक्टर प्रयत्नांची कसूर करत नव्हते. या कथेचा दुसरा भाग ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.